मार्डी येथील यमाईदेवी प्राथमिक आश्रम शाळेत ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा सुरेखा लामतुरे तर प्रमुख पाहुणे म्हणून आई प्रतिष्ठानचे संस्थापक मोहन डांगरे हे उपस्थित होते. यावेळी संस्थापक अशोक लामतुरे, सचिव मधुकर गवळी, संचालक शंकर जाधव, विलास इरकशेट्टी, शाळेच्या मुख्याध्यापिका रुक्मिणी गवळी, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते शिवाजी सोनार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक नामदेव गवळी, संजय खरटमल, बाणेगावचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबूराव ढोणे यांची उपस्थिती होती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ज्येष्ठ नागरिक दिनाचं औचित्य साधून मार्डी, बाणेगाव, भोगाव, सोलापूर आदी ठिकाणच्या पन्नास ते पंचावन्न ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी नामदेव गवळी, मोहन डांगरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी शाळेतील शिक्षिका विद्या हराळे लामतुरे यांना Family Planning Association of India शाखा सोलापूर आणि सोलापूर जिल्हा सामाजिक कार्य समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल तसंच महादेव करे यांना गुरुविद्या प्रतिष्ठान सोलापूर यांच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला. मॉडर्न हायस्कूलच्या शिक्षिका डॉक्टर शिवकन्या कोंजारी कद्रेकर यांनाही लोकमंगल शिक्षकरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचाही जाहीर सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक मुख्याध्यापिका रुक्मिणी गवळी यांनी केलं. सूत्रसंचालन विनोद कोळेकर यांनी तर आभार तानाजी तानगावडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नानासाहेब लोखंडे, संगीता जाधव, अशोक देशमुख, अमोल गुरव, बसवराज तुळजापुरे, संदीप चव्हाण आदींनी परिश्रम घेतले.